अगं मस्त कुठल्या रडकाला पाजायला लागली. हां, कॅमेऱ्यात रडकत गेली ती असं नाही.
हा?
कॅमेऱ्यात रडकत गेली ती दिसत नाही काळं असल्यामुळं.
काळा आहे या म्हशीसारखं आहे ती.
हं.
काढायचं धार आज सगळ्या कामात मला कंटाळा आला. लय उशीर झाला आज धार काढायला.
घरदारा असल्या स्वतः असल्यामुळं आपल्याला.
हो, सगळं धुतलं तरी अजून राहिले. उद्याच्याला पुढची फुली धुवून काढते.
हां.
भांडी नेहमी धुतली ती नेहमी राहिली.
होय.
ती उद्याच्याला धुवून सगळी व्यवस्थित लावते.
अगं मशीन पानं घातलंय बघ नीट व्यवस्थित. नाही अजून, नाही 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 नाही.
नाही.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला बघायला लागतंय लय काय काय आहे. माणसाला वाटते सिटीत मध्ये दूध म्हणजे काय.
लय काम असतं.
लय काम असतं, काढायचं, पानं घातलाय नाही बघायचं, अजून घालते का नाही, उडी मारते का नाही.
अर्धा एक शेर घेऊन ये. हळूच ये, लगी लगी येऊ नको काढू.
ए, कपड कसलं पडलंय बघू बघू नाही पिवळ्याचं.
कसलं खरं का? खरं का?
आवाज आला असतील म्हणून.
फसवते अगं आपल्याला बारकी पुरगी आहे ना का? हा, गोळे पिवळे जबर तकडं आता ये म्हशीला पीठ आहे ना, घेऊन यायचं.
तिथं पाणी मस्त उड्या मार.
आहे का पाणी?
तिथं आहे पाणी.
आज टँकर बी, आज सगळी कामं आजच आली ती.
टँकर आला मग आज बरं चाललं, नाही तर लय अवघड झालं असतं.
मग काय तर जनावराला पाणी प्यायला नाही, माणसाला बी नाही माणूस.
खायला तर आहे का म्हशीला? पाक संपले.
पाक पुसून खाते, मस्त लय खायला चांगली.
होय.
खायला बी दुधाला बी.
नाही, हे जर ती मी ती ही ही पुसून ही काढ असतं सारखं ग.
असली जनावराची माई.
आणि पेंड आत वाटायची ह्यात.
हा.
ह्यात पेंड वाटायची आत.
हा, माती न हिन त्यात होता.
माती नाही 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 ह्यात.
कोंबड्या हे जाते ते आतमध्ये वा.
त्याला का आत पेंड संध्याकाळी नेहमी होता, मी पाक पुसून खाती पेंड लागलेली.
खाते बसून मस्त मस्त, खायला बी चांगली आहे, दुधाला बी चांगली आहे.
दुधाला चांगली आहे.
हा.
हम्म.
दुधाला कधी उडी मारली नाही, कधी कमी दूध दिलं नाही. खायला पियाला जरी कमी पडलं तरी मापाच दूध देते.
हा.
असली मसर असलेली बरी, नाही ते काय करायचं तसल्या मसरास 2 दिवस द्यायचे आणि उड्या मारायचे.
तसंच होतं ना काय.
जास्त दूध निघते, कशाला निघते तसल्याला. लय मस्त, लय भारी आहे. धार तर लय भारी, कठीण नाही आणि काय नाही.
माणसाला वाटतं उन्हाळ्याची काय काम आहे तिथं, नुसतं खायचं आणि बसायचं, म्हणजे त्याला माहीत असतंय हा.
चमका लागला का बंगलाकडे?
वास्तुक शांती.
कधी?
हाय जेवण.
होय.
आता उद्या, उद्या का परवा दिवशी आहे वाटतं.
माझ्या अंगठ्याला एक जोरात लागल्यामुळं का धारा काढा येत नाही त्या.
फीस बसली कापून हाताला. जरा मोर बघून ही काढायची असती फीस. कसं काय कापली पण फीस?
अहो, काय माहित आहे.
फुटली होती का?
फुटली, चिरली.
हा, त्यामुळं नाही का अशी कशी कापल फीस? लय कापलंय पण ती काय थोडं कापलं नाही.
जोरात
लय कापलंय. बोट असं इकडच्या इकडं तिकडच्या तिकडं झालंय, बगदाड पडलंय. म्हणून सगळे कामं मलाच बघायला लागते.
धार काढायची ती.
धार म्हणा घरातली.
किटलीत काय वाटलं का नाही दूध अगं?
ओतलं की.
हाय हाय हाय, तळा जर दिसते एक मग मग अजून.
लिटर भर.
उन्हाळ्यामुळे जरा दूध कमी येतंय, त्याला तर काय म्हणायचं म्हशीला, आहे का नाही?
माणसासारखंच आहे व.
हम्म.
उन्हाळ्याचं खाऊ वाटतंय, वैरण खाऊ वाटते माणसाला आणि पाणी खाऊ वाटत त्यांना तर वाढते वैरण, वली बी नाही, वली अजून महिन्या.
तुला ती लेपटणी काढून आत.
तिथंच ठेवलंय अजून का काढाय ना का?
अगं महिना.